SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
अरे जमीन आमच्या हक्काची, अरे कोण म्हणतो देत नाही, अरे एवढी गर्दी कशासाठी, एवढी गर्दी कशासाठी, अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही, अरे ठाकर समाजाला न्याय हा, ठाकर समाजाला न्याय हा महसूल प्रशासनाचा, महसूल प्रशासनाचा. अरे एवढी गर्दी कशासाठी, अरे एवढी गर्दी कशासाठी, अरे एवढी गर्दी कशासाठी, अरे कोण. आज जिल्हाधिकारी कार्यालयावर पेठ हद्दीमधील, खेड तालुक्यामधील पेठ हद्दीमधील ठाकर समाजाची असणारी गट नंबर 135 चे जे काही त्यांची मालकी हक्काची वहिवाटीची जमीन आहे, त्या जमिनीमधून, मालकी हक्काच्या जमिनीमधून अनधिकृतपणे तिथल्या गावगुंडांनी, तिथल्या सरपंचांनी आणि तिथल्या महसूल अधिकाऱ्यांनी अनधिकृतपणे तिथं रस्त्याचं राजरोसपणे त्यांचं कुठल्याही त्यांचे संमती नाही घेता त्यांचं काम चालू केलेले आहे. आणि याच्या अगोदर सुद्धा हा रस्त्याचं काम बंद करण्यात यावा, त्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीमार्फत, वंचित बहुजन आघाडीमार्फत आणि अखिल मातंग समाज चळवळीच्या माध्यमातून सर्वांना इथं तसं महसुली खात्यामध्ये निवेदन दिलेले होते ठाकर समाजाचं. तरी सुद्धा महसूल खात्याने कुठल्याही प्रकारची या आदिवासी बांधवाची दखल घेतलीच नाही. परंतु पोलीस स्टेशनला सुद्धा वेळोवेळी तक्रार देऊ, म्हणजे हे आमच्या कार्यकर्त्याच्या असं लक्षात आलेलं आहे का पोलीस प्रशासन आणि महसूल खातं हे एक झालेलं आहे. कारण एकदा नाही 4 वेळा तिथं निवेदन देण्यात आलेलं असताना सुद्धा तिथं आता इथं या आज आम्ही आज 57 किलोमीटर आम्ही इथं पायी चालत आलेलो आहे. 57 किलोमीटर ते पेठ ते पुणे जिल्हा अधिकारी कार्यालय, तर इथल्या कुठल्याही अधिकाऱ्यांना इथं महसूल खात्याच्या कार्यकर्त्यांना अधिकाऱ्यांना म्हणा 2 किलोमीटर जरा चालून दाखवा, आज एवढ्या लांबून चालत आलेले, 2 दिवस अगोदर इथं निवेदन दिलेले, तरी सुद्धा इथं अधिकारी आम्हाला भेटत नाही. म्हणजे आम्हाला काय सर्वसामान्यांना आम्हाला काय किंमत आहे का नाही? 2 दिवस अगोदर निवेदन देऊन सुद्धा इथं अधिकारी आम्हाला भेटत नाही, याचा अर्थ काय? आम्ही कोणाकडे न्याय मागायचा? आणि हे असं असताना पुढची भूमिका एक आहे, जर या ठाकर समाजाला जर खरोखर चाललेलं काम, आमचं म्हणणं एकच आहे, वंचित बहुजन आघाडी मार्फत आमचं म्हणणं एकच आहे का चाललेलं काम तिथं जे काय अनधिकृतपणे 135 गट नंबर मध्ये चाललेलं काम ते तातडीने थांबवण्यात यावं, अन्यथा इथून पुढची रणनीती अशी आहे, आमचे वंचितांचे हृदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमरण उपोषण करणार म्हणजे करणार. जर यांनी रस्ता तातडीने जर नाही बंद केला, या ठाकर समाजावर अन्याय करतात, हे लक्षात ठेवा. आम्ही वंचितांचं आमचं कवच कुंडल आहे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण करणार. वेळ प्रसंगी या ठाकर समाजाबरोबर पाहिजे त्या स्तराला आम्ही जायला तयार आहे, कारण यांच्या हक्काची जमीन आहे 135 गट नंबरची. कुठल्याही प्रकारच्या यांना मोबदला तर दिला तर नाही, संमती घेतली नाही. आज तिथं तिथले गावगोंड पुढारी हे सगळे मिलेभगत झालेले आणि 2 दिवस अगोदर इथं जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देऊन सुद्धा इथं आम्हाला अधिकारी इथं भेटत नाही. याचा अर्थ काय? आम्ही जे जनतेचे सेवक आहेत ते जर आमच्याकडे जर आम्ही ज्यांच्याकडे न्याय मागतोय ते आमच्या न्याय हक्कासाठी इथं जर हजर नाही. अगोदर सूचना देऊ आणि पायी मोर्चा काढलाय आम्ही. हा, आम्हाला काही किंमत आहे का नाही? एक 10 मिनिटं फेरा फिरा म्हणावं जरा इथं.